बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेला उत्साहात सुरुवात झाली असून कबड्डी स्पर्धेला आज खऱ्या अर्थाने उत्साहात पार पडल्या. यामध्ये मुलींच्या संघाने विजय मिळवलेला आहे. आपल्यासोबत सर्व हा विजेता संघ आहे. खेळाडूंना विचारू, कशा पद्धतीने तुमचा विजय झाला, काय तुझ्या शाळेचं नाव आहे, कुठून आला तुम्ही, काय सांगा?
मी राहणार सांगवीची आहे. मी कडा या ठिकाणी म्हणजे कडा श्रीराम विद्यालयामध्ये शिक्षण घेते. आमचा 19 वयोगट हा संघ होता आणि 4-5 मॅच पराभव करून आम्ही हा विजय प्राप्त केलेला आहे. तरी पण आमच्या संघामध्ये खूप सारे खेळाडू असे आहेत ज्यांनी खूप छानपैकी विजय प्राप्त केलेला आहे.
किती संघाला तुम्ही पराभूत केलं? किती चार सामने खेळलात, एक पाच, फायनलला किती सामने?
4 सामने पराभव करून 5व्या फायनल खेळ होतं आणि यापुढे जिल्ह्याला आम्ही जाऊ आणि ही करूनच येऊ, जिल्हा काढून येऊ.
अजूनही काही आपल्या ह्या शाळेचे शिक्षक आहेत, त्यांना विचारू, कशा पद्धतीने ही स्पर्धा पार पडली, काय सांगाल?
सर, ही स्पर्धा एकदम चांगल्या पद्धतीने पार पडली आणि त्याचबरोबर आमचे जे कॉलेजचे शिक्षक होते आदरणीय बाळासाहेब धोंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या मुलींनी चांगल्या प्रकारे खेळले आणि त्यांना अपेक्षा होती की मुली 100% विजय मिळवतील आणि ते त्यांच्या निश्चयावर निश्चित उतरल्या आणि त्यांनी विजय प्राप्त केला.
दरवर्षी ही तालुकास्तरीय स्पर्धा पार पडत आहे आणि या स्पर्धेला कुठेतरी तालुक्याच्या एखाद्या शाळेमध्ये ही स्पर्धा घेण्याची वेळ येते, स्टेडियम नसल्यामुळे अडचणी येतात. काय सांगाल?
हा सर, हे 100% आपल्या आष्टी तालुक्याचं दुर्दैव आहे की आपल्याला स्टेडियमची सुविधा नाही आहे. नाही स्टेडियममुळे सर अशा खराब जागेवर खेळावं लागत आहे. त्यामुळे सर आपल्याला स्टेडियमची फार गरज आहे, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर सध्या इलेक्शनच्या काळामुळे लवकरात लवकर आपल्याला स्टेडियम उपलब्ध करता आलं सगळ्यात अतिउत्तम होईल.
अजूनही काही क्रीडा शिक्षक आहेत, त्यांना विचारू, काय सांगाल सर, कशा पद्धतीने तुमच्या शाळेने विजय मिळवला, काय सांगाल?
सर, आम्ही प्रॅक्टिस जूनपासून करतोय आणि जूनपासून प्रॅक्टिस करून आम्ही संघाचा विजय निश्चितच घेतलेला आहे आणि आम्ही जिल्ह्याची सुद्धा तयारी करतोय आणि जिल्हा सुद्धा आम्ही मारण्याच्या ह्याच्यामध्ये आहे. कारण आमचे प्राचार्य दानवे सर, धोंडे सर, संजयजी धोंडे सर, तसेच बनसोडे सरांचं सहकार्य असतं, बाळासाहेब धोंडे सरांचं सहकार्य असतं. त्याचबरोबर सुभाष धोंडे सर सुद्धा आम्हाला क्रीडा शिक्षक म्हणून मला मोलाचं मार्गदर्शन करतात आणि अशा पद्धतीने आम्ही हा संघ जिल्ह्याला सुद्धा जिंकू.
तुमची शाळा पण विजेती ठरली, काय सांगाल?
14व्या गटामध्ये आमच्या मुलींचा संघ विजयी झालेला आहे. आता 10 वर्षामध्ये आम्हाला मान मिळालेला आहे, कारण 10 वर्ष आम्ही खेळायला येत होतो, परंतु 10 वर्ष आम्ही उपविजेतेपदच घेऊन माघारी जात होतो. आज तालुक्यात प्रथम क्रमांक मिळाला, याचं सगळं श्रेय आमचे मुख्याध्यापक काळे सर हे आम्हाला प्रॅक्टिससाठी वेळ देत होते. तसेच आमचे पारकाळे सर, मी स्वतः आम्ही संघाची प्रॅक्टिस घेत होतो, त्यामुळेच हा विजय मिळालेला आहे. आम्ही निश्चितच जिल्ह्याला जाऊन विजय मिळवू.
एकूणच आपण पाहिले की तालुकास्तरीय स्पर्धा उत्साहात संपन्न झालेली असून आष्टी तालुक्यामध्ये अशा पद्धतीने ही स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. काय सांगाल सर, तुम्हाला काय वाटतं?
या स्पर्धा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रॅक्टिस केलेली आहे. या विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस केल्यामुळं त्यांना यश मिळालेलं आहे आणि पुढेही भविष्यामध्ये आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांचं खेळामध्ये अत्यंत प्राधान्य आहे आणि प्रत्येक शाळेने सहभाग घ्यावा अशी त्यांची इच्छा असते आणि त्यांच्या इच्छेनुसार या ठिकाणी दोन्हीही 17 वर्ष वयोगटामध्ये सुद्धा अंबिका विद्यालय बेलगाव ही सुद्धा संस्थेची शाळा आहे, ही तालुक्यामध्ये प्रथम आलेली आहे आणि 19 वर्ष वयोगटामध्ये या ज्युनियर श्रीराम ज्युनियर कॉलेजच्या मुली प्रथम आलेल्या आहेत. त्यांचं
माझे नाव खिळे उज्ज्वला अमोल. मी श्री ज्योतिर्लिंग विद्यालयाची विद्यार्थिनी. आम्ही मागच्या 2 महिन्यांपासून प्रॅक्टिस करत आहोत, तरी पण पावसामुळे आम्हाला जास्त प्रॅक्टिस करता आली नाही. खिळे सर, परकाळे सर हे आमचे, ह्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही तालुकास्तरीय स्पर्धा जिंकलेलो आहोत व आम्ही जिल्ह्यालाही जिंकणार अशीच मी आशा करते. जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धामध्ये प्रथम क्रमांक येण्यासाठी आम्ही गावाकडे गेल्यानंतर प्रयत्न करणार आहोत, सराव करणार आहोत.
अशा पद्धतीने ही तालुकास्तरीय स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली आणि जिल्हास्तरीयला आम्ही नक्कीच विजेतेपद मिळवू असे या खेळाडूंनी सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.